नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजना असेल किंवा कुसुम असेल किंवा मेडा अंतर्गत जर तुम्ही अर्ज केला असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कुठला वेंडर निवडायचा आहे, वेंडरच्या प्रतीक्षेत तुम्ही आहात का आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या जिल्ह्यातून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, आपला एक व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे सुद्धा जॉईन व्हा. तिथे आपली खूप महत्त्वाची माहिती आपण त्या ग्रुपवरती टाकत असतो. तिथे हा ग्रुप एकदम फ्री आहे, कुठलाही चार्ज नाही आहे, कुठली तुम्हाला चॅटिंग तुम्हाला फ्री आहे. तुम्ही इतर शेतकरी बांधवांना तुमचे प्रश्न मांडू शकता. आणि तिथे जे आहे ते 38 वेंडर आहे, त्यांची कॉन्टॅक्ट लिस्ट तालुक्यासहित आणि जिल्ह्यासहित आहे. तर तिथे जाऊन नक्कीच ग्रुपला जॉईन व्हा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण वेंडर कधी येणार हा एक प्रश्न आहे आणि काही शेतकरी बांधवाचे उर्वरित प्रश्न आहेत त्याच्यावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि ग्रुप जॉईन करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी बांधवांनो, गेली 5 ते 6 दिवस झाला, आज 5 तारीख आहे. तर गेल्या 25 ते 5 तारखेच्या दरम्यान आपण जे आहे ते खूप मेहनतीने आणि चिकाटीने जे आहे ते वेंडर चेक करत आहोत. आणि आपल्या ग्रुपवरती, व्हॉट्सअपवरती तो तुम्हाला अपडेट येतच असतील की प्रत्येक अर्धा ते 1 तासाला रात्री 11:30, 12, 12:30पर्यंत आपण प्रयत्न करतोय की आपल्या लिस्टमध्ये वेंडर आला आहे का आणि त्याचा प्रूफसहित आपण आपल्या ग्रुपवरती टाकत आहोत. तर काही खूप शेतकरी बांधवांनी आपल्याला कमेंट केले की सर, जे मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेमध्ये जे वेंडर कधी येणार आहेत. तर आपण काल आज दुपारी आणि काल पण मी माझं वेंडरशी बोलणं झालं, जे वेंडरचे जे कॉन्टॅक्ट नंबर आहेत त्यांच्याशी बोलणं झालं. MSEB सुद्धा मी थोडीशी काल चर्चा केली, त्याचा व्हिडिओसुद्धा आपण सविस्तर चर्चा आपण तिथे केलेली आहे. 17 मिनिटाचा व्हिडिओ आहे, तो सुद्धा कालचा आहे. आणि आपण ते चर्चा केली, त्यांच्यातून आपल्याला असं कळालं की जे वेंडर आहेत ते कधी येणार हा प्रश्न प्रत्येक शेतकरी बांधवांना पडलेला होता. तर जे की ह्याचं उत्तर तर मी सांगणारच आहे. तर त्या अगोदर काही शेतकरी बांधवांचे प्रश्न होते ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर काल जे आहे ते एका शेतकरी बांधवांनी आपल्याला विचारलं होतं की सर, मला 2 पंप हवे आहेत आणि ते पण एकाच योजनेतून, तर ते कसे घ्यायचे त्याच्यावरती सुद्धा आपण चर्चा केलेली आहे. काल आपण कस्टमर केअरशी बोललो होतो, पण आज आपण शेतकऱ्याशी त्याचा संवाद साधणार आहोत की जे 2 पंप आहेत ते कसे घ्यायचे ते सुद्धा आपण त्यांना सांगितलं होतं. आणि त्यांचं जे आज पण एक शेतकरी बांधवांचा दुसरा एक प्रश्न आला की सर, आमचं जे जॉईंट सर्वे आहे तो सारखा रिजेक्ट होतो, याचं कारण काय ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि मी त्यांना त्यांच्यासोबत फोनवरती माझी चर्चा झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं म्हटलं की सर, आमची गट क्रमांक वेगवेगळा आहे, सामायिक क्षेत्र आहे आणि विहीर एकच आहे. ठीक आहे, तर त्यांच्यासाठी मी असं त्यांना पर्याय सांगितलं की सर, तुमचा जो विहीर आहे ते विहिरीवरती एका विहिरीवरती एकच सोलार बसतं, दुसरं बसत नाही. आणि गट क्रमांक जर वेगळा असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये बोरवेल घ्या, बोरवेलवरती तुम्हाला दुसरं सोलार भेटू शकतं. आणि तुम्ही लाईनमॅनशी बी कॉन्टॅक्ट करून आहे ते याचं जे उत्तर आहे ते तुम्हाला त्यांच्या थ्रूसुद्धा भेटतं. त्यांचेसुद्धा कॉन्टॅक्ट नंबर तुम्ही घेऊ शकता. जे लोकलचं तुमचं MSEBचं ऑफिस आहे तिथं जाऊनसुद्धा तुम्ही चर्चा करू शकता. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, हे एक प्रश्न होता. तर आपल्या ग्रुपवरती काल खूप मॅसेजसुद्धा आले, आपण त्या मॅसेजला रिप्लायसुद्धा दिली की कोणत्या कंपनीला म्हणजे किती फुटाला किती हेड पाहिजे याचं सुद्धा उत्तर तुम्हाला पाहिजे असेल तर ते आपल्या ग्रुपमध्ये आहेत, मी ते तुम्हाला सांगत बसत नाही. तर जे वेंडरचा जो कोटा आहे ते कधी येणार याचा प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला दिस आहे ते सांगतो की जे रिअलमध्ये आहे ते सांगतो. आपण या ग्रुपवरती आपल्या चॅनलवरती कुठल्याही फेकाफेकीचे उत्तर देत नाही, जेन्युइन आहे. ज्यांना व्हिडिओ आवडला ते बघल ना, ज्यांना नाही आवडाला तर ते नका बघू जा, कारण की आपल्या ग्रुपवरती सध्या आता 371 सदस्य झालेले आहेत आणि 371 सदस्याला आपला अनुभव, माझा अनुभव, वैयक्तिक अनुभव तुम्हाला तिथे पाहायला मिळेल. आणि प्रत्येक शेतकऱ्याची जे बोलण्याची पद्धत आहे, जे प्रत्येक शेतकरी बांधवांना समजून सांगण्याची पद्धत आहे ते आपल्या ग्रुपवरती तुम्हाला पाहायला भेटेल. यूट्यूब चॅनलवरती तर तुम्हाला पाहायलाच भेटेल, पण जिथं जास्तीची माहिती आपण तिथं टाकतो, कारण प्रत्येक वेळेस आपण जे आहे ते यूट्यूबवरती येऊ शकत नाही. आपण दिवसातून फक्त एकच व्हिडिओ टाकतो आणि एकच व्हिडिओ आहे आणि त्याची माहिती आपण ग्रुपवरती आधीच टाकतो. म्हणजे सध्या जर आपण आता हा व्हिडिओ आहे तर आपल्याला जी माहिती, जी मी आता माहिती सांगतो ती ही माहिती डायरेक्टली सकाळीच आपण ग्रुपवरती टाकलेली आहे, कारण की लवकरात लवकर जे शेतकऱ्यापर्यंत माहिती पोहोचण्यासाठी तुम्हाला ग्रुप जॉईन करावा लागेल व्हॉट्सअपचा. आणि ही जी माहिती आहे तुम्हाला ती एक दिवसानंतर लेट भेटेल जर तुम्ही व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जॉईन नसाल तर. ठीक आहे, तर मुद्दा होता की आपला जे कंपनी आहे ते कधी येणार. ठीक आहे, तर <clears throat> शेतकरी बांधवांनो, जी कंपनी आहे तर आपण शक्ती कंपनीशी वेंडरशी कॉन्टॅक्ट केला होता, CRI सोबत सुद्धा कॉन्टॅक्ट केला होता आणि ओसवाल या 3 नामांकित कंपनीसोबत कॉन्टॅक्ट केला होता. तर त्यांचं असं म्हणणं आलं की <clears throat> sir, शक्ती कंपनीचं आलं की सर आम्ही 10 तारखेनंतर आम्ही कोटा देऊ. त्यांनी काही तारीख फिक्स दिलेली नाही. आणि तुम्हाला जर कॉल करायचा असेल शक्तीशी तर आपल्या ग्रुपमध्ये एक मॅसेज पिन केलेला आहे, तिथे प्रत्येक 38 कंपनीचे वेंडरचे कॉन्टॅक्ट लिस्ट आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉल करू शकता. आणि त्याचबरोबर दुसऱ्या कंपनीशी आपण कॉन्टॅक्ट साधला तर त्यांनी सांगितले की सर आमच्याकडं तसं काही सांगता येत नाही, जे पोर्टल आहे ते गव्हर्नमेंट पोर्टलला डायरेक्टली लाईव्ह आल्यानंतरच तुम्हाला कळेल. तुम्ही पेजवरती ॲक्टिव्ह राहा, पेज सेट करून ठेवा आणि सर्च करत राहा, तुम्हाला नक्कीच कंपनी आल्यास कळून जाईल. ठीक आहे, असे दुसऱ्या कंपनीचं उत्तर आलं. तिसऱ्या कंपनीचं म्हटले की ऑगस्टच्या जे आहे ते 15 ते 20 तारखेच्या दरम्यान आमचं वेंडर येण्याची शक्यता आहे आणि आपण 25 म्हणजेच जुलै 25पासनं 5 ऑगस्टपर्यंत कंटिन्युअसली 11:30 रात्री 12 12:30पर्यंतसुद्धा ट्राय करतोय की कंपनी येणार का. काल 2 दिवसापूर्वी जे आहे ते साईट स्लो चालत होती आणि त्याच्यामध्ये साईट स्लो चालत होती आणि त्याच्यामध्ये आम्हाला वाटलं की कंपनी नक्कीच येईल. काल रविवार होता, रविवारीसुद्धा आम्हाला वाटलं की कंपनी येईल, पण मेंटेनन्स मोडमध्ये होती कंपनी साईट. आम्हाला वाटलं येईल पण आली नाही. सोमवारीसुद्धा मेंटेनन्स मोडमध्ये होते तरीसुद्धा आली नाही. साईट हँग होत होती, बाहेर फेकत होती. आम्ही तरीसुद्धा 12:30 11पर्यंत जे आहे ते ट्राय केला. तुम्हाला आपल्या ग्रुपवरती, आपल्या ग्रुपवरच्या मेंबरलासुद्धा माहीत आहे की शेवटचा मेसेज आपला जे वेंडर चेक केलेला कधीचा आहे. तुम्हाला तिथे सांगायची गरज नाही, कारण की आपले प्रयत्न हे ग्रुपमधल्या व्यक्तीलाच माहिती आहेत. आणि यूट्यूबवरती सुद्धा जे नवीन बांधव आहेत, जे नवीन व्हिडिओ बघतायत त्यांनीसुद्धा ग्रुप जॉईन करावा. आणि व्हिडिओला तर तुम्हाला लाईक सबस्क्राईब करायचे, कारण की तुम्हाला जी माहिती आहे ते यूट्यूबवरनं आणि त्या व्हॉट्सअप ग्रुपवरनंच सुद्धा कळते. जे नवीन अपडेट असेल ते आपण ग्रुपवरती आणि यूट्यूबवरती टाकण्याचा प्रयत्न करत असतो. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो, आपल्या ग्रुपवरती जे आले होते ती <clears throat> सोलारचा कोटा कधी येईल ह्याचा प्रश्नाचे खूप प्रश्न आले होते. त्या प्रश्नाचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या ग्रुपमधल्या मेंबरला देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. जे नवीन असतील त्यांनी ग्रुप जॉईन करा. आणि वेंडरचं कधी येणार हा प्रश्नाचं उत्तर तुम्हाला भेटला आहे. जर माझ्याकडून तुम्हाला वाटत असेल की थोडंसं स्वतःची माहिती पाहिजे तुम्हाला, तर तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये पिन केलेला 38 वेंडरची कॉन्टॅक्ट लिस्ट आहे. तुम्ही तिथे एका जिल्ह्यासाठी एक नंबर आणि प्रत्येक जिल्ह्यासाठी एक कॉमन नंबर आहे, तिथे जाऊन तुम्ही कॉल करा. जर नाही लागला तर तुम्ही जो ऑथोराईज पर्सन आहे वरच्या कडेला त्यालासुद्धा तुम्ही कॉल करा, तिथे तुम्हाला नक्कीच उत्तर दोन्हीपैकी एक कॉल उचलेल. आणि जर तुमचा दोन्ही म्हणजे तुमच्या जिल्ह्याचा आणि एक कॉमन नंबर आहे ते सुद्धा तुम्हाला जर फोन लागला नाही तर तुम्ही इतर जिल्ह्याचा कुठलाही कॉन्टॅक्ट नंबर घेऊन कॉल करा. तिथे तुम्हाला कॉल जर उचलला त्यांनी तर समजून जा की तुम्ही विचारा फक्त की सर सोलार जो Shakti सोलार आहे, जो ओसवाल आहे, त्याचा कोटा कधी येणार आहे, आम्ही प्रतीक्षेत आहेत आणि याची माहिती तुम्हाला तिथे नक्कीच भेटेल. मी तर तुम्हाला प्रत्येक वेळेस अपडेट देतोय. जर तुम्हाला स्वतःहून कॉल करायचा असेल तर तुम्ही करू शकता. आपल्या ग्रुपवरती चॅटिंग फ्री आहे, ग्रुप ॲडमिन मीच आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही बंधन नाही. तुम्ही डायरेक्टली तुमचे प्रश्न विचारू शकता, तुमचे काही अडचणी असतील तिथे मांडा. इतर 300 350 शेतकरी आहेत, 350 शेतकरी आहेत जे तुम्हाला मदत करणार आहेत. जर मी वेळेवर तुम्हाला नाही मेसेजला रिप्लाय दिला तरी 350 शेतकरी बांधव तुम्हाला नक्कीच रिप्लाय करतील. आणि प्रत्येक शेतकरी बांधव आहे तो पेज सेट करून आहे. आपले 350 371 शेतकरी बांधव मेंबर आहेत, ते पेज सेट करून आहेत. जो शेतकरी पेज लॉग इन करेल तो डायरेक्टली आपल्याला स्क्रीनशॉट टाकतोय आणि वेंडर आले की लगेच आपल्या ग्रुपमध्ये कळणार आहे. त्यामुळे ग्रुप जॉईन करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि लाईक करा, जेणेकरून जे माझा उत्साह आहे तो यूट्यूबच्या माध्यमातून व ग्रुपच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. प्रत्येक तुम्हाला कोणचे जर हेड कुठला हेड वापरायचा, कुठल्या कंपनीचा, कुठल्या कंपनीसाठी कुठला ब्रँड वापरावा, कुठली कंपनी चांगली, या प्रश्नाचे उत्तरसुद्धा तुम्हाला तिथे पाहायला भेटतील. ठीक आहे, तर अशा प्रकारे आहे ते तुम्ही ग्रुप जॉईन करू शकता. वेंडर कधी येणार त्या प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला भेटला असेल. आपल्या ग्रुपवरती खूप जे नवीन जॉईन झाले ते हमखास मेसेज टाकतात की सर वेंडर कधी येणार, वेंडर कधी येणार. तर तुम्हाला मी लाईव्हमध्ये एक आहे ते वेंडरचा कोटा शिल्लक आहे का ते मी चेक करून दाखवतो, कारण की आपण प्रत्येक वेळेस आता सध्या 9:45 वाजता आहेत, 9:45 वाजता आपण हा शूट करतोय आणि 9:45 वाजता कुठला वेंडर आलाय का ते सुद्धा आपण पाहण्याचा प्रयत्न करूया. ठीक आहे, आपल्याकडे काही शेतकरी बांधवांनी जे MKID आहे ते दिलेले आहेत आणि प्रत्येक जिल्ह्याचे माझ्याकडं म्हणजे बीड असेल, लातूर असेल, उस्मानाबाद असेल, नाशिक असेल, प्रत्येक जिल्ह्याचा एक एक MKID आहे. त्यामुळे तुम्हाला वाटत असेल की एकाच MKIDमुळे सर्च केल्यामुळे दुसरीकडं जर वेंडरचा कोटा आला तर ते कसं कळणार, त्यासाठी आपण वेगवेगळ्या जिल्ह्यातील वेगवेगळे MKID घेतलेले आहेत आणि MKID घेतल्यामुळे आपल्याला तो जिल्ह्यासाठी थोडंसं सोपं होऊन जाणार आहे. ठीक आहे, तर हा तुम्ही पाहू शकता अहिल्यानगरचा एक लाभार्थ्याचा क्रमांक आहे, आपण ते सर्च करूया. तर डायरेक्टली तुम्हाला असा एक पॉपअप येते, सर्व पुरवठादारांची पंप मर्यादा समाप्त आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आहे ते तुम्हाला इथे पाहायला भेटते. ठीक आहे, तर दोन आहेत, एक जळगावचा आहे, ठीक आहे, एक जळगावचा आणि एक अहिल्यानगरचा आहे. तुम्ही डायरेक्टली तर सर्च करू शकता. कुठलाही वेंडर सध्या तो उपलब्ध नाही आहे आणि जसा वेंडर येईल तसं आपण ग्रुपमध्ये अपडेट देणार आहोत. यूट्यूबला लाईव्ह येऊन सांगणं शक्य नाही, त्याचं कारण काय की जर 11, 11:30, 12 वाजता जर वेंडर आला तर लाईव्ह येऊन आपल्याला तिथं पाहण्यासाठी जास्त लोक नाहीत. ग्रुपवरती आपण डायरेक्टली मेसेज केला तर डायरेक्टली तो 300 शेतकऱ्यापर्यंत पोहोचणार आहे. आपल्या यूट्यूबला जरी 26,000 सदस्य असले तरी 26,000 सदस्य रात्री 12 आणि 1 वाजता जॉईन असतील नसतील याची गॅरंटी नाही, पण यूट्यूब आपल्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला डायरेक्टली जर मेसेज आला तर तुम्ही डायरेक्टली तो मेसेज बघून तुमची कंपनी निवडू शकता. आणि हो, जाता जाता तुम्हाला एक महत्त्वाची माहिती द्यायची. आज मी ओसवाल कंपनीचा 3 HPचा सोलार पंप पाहिलेला आहे, त्या शेतकऱ्याशी चर्चा केलेली आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण शनिवारी टाकणार आहोत, कारण की त्यांनी आपल्याला शनिवारी बोलवलेलं आहे, कारण त्यांचासुद्धा वेळ आपल्याला घेणं खूप महत्त्वाचं आहे. आपण डायरेक्टली जाऊन शूट बी करू शकलो असतो, पण आपल्याला डायरेक्टली ती कंपनी कशी आहे, त्या शेतकरी बांधवांनी त्यांचा फीडबॅक, इन्स्टॉलेशन कसं आहे, त्यांनी तो ओसवाल पंप का निवडला याचीसुद्धा आपल्याला तो माहिती घ्यायची. त्याच्यामुळं आज आपण शूट केलं नाही, फक्त शेतकऱ्याला भेटून आलोत. आणि शनिवारी आपण तो व्हिडिओ शूट करून तुमच्यापर्यंत आम्ही रविवारी 10 वाजता किंवा शनिवारी सकाळी 10:30 वाजता तो पोस्ट करण्याचा प्रयत्न कराल. रविवार तर फिक्स येईल, पण जर शनिवारी जर शूट करून मी 10 वाजेपर्यंत जर तुम्हाला टाकला तर तुम्हाला डायरेक्टली मी तिथं प्रयत्न कराल. आणि आपल्याला एक सोमवारपासनं एक आहे तर आपण व्हॉट्सअप ग्रुपवरती डायरेक्टली लाईव्ह येऊन यूट्यूबवरती लाईव्ह करून ते तुम्हाला रोजचे रोज प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर लवकरच त्याचं अपडेट पण समोर येईल, त्यामुळे आपला व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, कारण की आपण लाईव्ह हे व्हॉट्सअप ग्रुपवरतीच येणार, कारण यूट्यूबवरती लाईव्ह आल्यानंतर आपल्याला इतर शेतकरी बांधवांचे प्रश्न ते फक्त कमेंटमध्ये दिसतात, व्हिडिओवरती दिसणार नाहीत. आणि आपण डायरेक्टली एकतर मीटिंग जॉईन म्हणजे मीटिंग तयार करून त्याच्यावरती प्रत्येक शेतकरी बांधवाला बोलण्यासाठी आपण तिथे घेणार आहोत, नाही तर आपण डायरेक्टली व्हॉट्सअप ग्रुपवरती जर शक्य झालं सगळ्याला जॉईन व्हायला तर शक्य आहे, चांगलंच आहे, नाहीतर आपण एक मीटिंग तयार करूया, त्याच्यामध्ये आपण प्रत्येक शेतकरी बांधवांचे विचार, त्यांचे प्रश्न आणि इतर शेतकरी बांधवांचे काय विचार आहेत ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याचा अपडेट लवकरच येणार आहे आणि ते जे आपण लाईव्ह जे बोलणार आहोत सगळे शेतकरी ते डायरेक्टली यूट्यूबला लाईव्ह दिसणार आहे आणि याचा तुम्हाला फायदा होणार आहे की इतर शेतकरी बांधवसुद्धा तुम्हाला आपल्या ग्रुपमध्ये जॉईन होऊन तुम्हाला सध्या सांगण्यास मदत करणार आहे. ठीक आहे, तर शेतकरी बांधवांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचं जे सोलार कधी कंपन्या कधी येणार आहे प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला भेटलंच असेल आणि याच्या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये यूट्यूबच्या कमेंटच्या लिस्ट कमेंटमध्ये एक पिन केलेली आहे, व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सुद्धा पिन केलेली आहे आणि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तो सुद्धा व्हॉट्सअप ग्रुप आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करा आणि नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.